तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात आता माझी जमीन माझा हक्क मोहीम कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती स्थापन. राज्यात छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियानाअंतर्गत आता माझी जमीन माझा हक्क मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेचे कार्यपद्धती करण्यासाठी राज्याच्या जमाबंदी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक फिक्सिंगचा राहुल गांधी यांचा आरोप, आयोग भाजपचे प्रत्युत्तर. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या दाव्याने खळबळ, मर्जीतील निवडणूक आयुक्त नेमून आयोग ताब्यात घेतल्याचाही आरोप. कळवणमधील ब्याण्णव गावांमधील तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर पिकांचे नुकसान, अवकाळी नुकसान पंचनामा अहवाल शासन दरबारी सादर. नुकसान भरपाईसाठी लागणार एक कोटी रुपये. राज्यातील बहुतांश भागाला येलो अलर्ट, तेरा जूनपर्यंत पाऊस. कोकण विभागात आठ, नऊ, बारा, तेरा जूनला पाऊस पडेल. मध्य व उत्तर महाराष्ट्रात आठ ते तेरा जून, मराठवाड्यामध्ये आठ ते अकरा जून, तर विदर्भामध्ये आठ ते तेरा जूनपर्यंत पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जिल्ह्यात यंदा कोणते नक्षत्र बरसणार? शेतकऱ्यांना भरघोस धनधान्य देणार? शेतकऱ्यांमध्ये रंगतायत चर्चा. पेरणीसाठी मान्सूनच्या पावसाकडे लागल्यात अनेकांच्या नजरा. गोंदिया जिल्ह्यात आधी बोनस, आता चुकाऱ्याने शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी. एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांचे चुकारे थकले, तेरा हजारांवर शेतकरी अडचणीत. जागतिक बँकेच्या आकडेवारीनुसार दहा वर्षांमध्ये गरिबांची संख्या घटली. भारताच्या विकासावर जागतिक बँकेचा शिक्का. गरिबाचा दर सत्तावीस वरून पाच पॉईंट तीन टक्क्यांवर आला. राज्यात ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी नोंदणीचा एक कोटींचा टप्पा ओलांडला. एकूण वहितीधारक शेतकरी संख्येच्या एकोणसाठ पॉईंट छत्तीस टक्के नोंदणी पूर्ण झाली. कृषी संचालक रफिक नाईकवाडी यांची माहिती. भाताचे पहिले दोन पुरस्कार पुणे जिल्ह्याला, आदिवासी गटात पटकावला मान. राज्यस्तरीय पीक स्पर्धेचा निकाल जाहीर. तृतीय पुरस्कार नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यास मिळाला. विठ्ठल रुक्मिणीचे सत्तावीस जूनपासून चोवीस तास दर्शन, गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. टोकन दर्शन प्रणालीची पंधरा जूनला प्रथम चाचणी. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे सहा वरून दहा पदरी होणार, वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी निर्णय घेतला. मानोरा तालुक्यात सोलर कंपनीमुळे शेतकरी भूमिहीन, परिवर्तन शेतकरी संघटना आक्रमक, चौकशी करून दंड वसूल करण्याची शेतकऱ्यांची मागणी.
नागपूर जिल्ह्यात वनहक्क पट्ट्याचा शेतीसाठी वापर नाही. जिल्ह्याभरात पट्टे वाटपात घोटाळा, शंभर फाईल गायब, विभागीय चौकशी प्रस्तावित. वर्धा जिल्ह्यात कपाशी लागवडीला प्रारंभ. मृग नक्षत्राकडे शेतकऱ्यांच्या नजरा, बियाणे खतांसाठी जुळवाजुळव. शंभर मिलीमीटर पावसानंतरच पेरणी करण्याचे आवाहन. मराठवाड्यासाठी मान्सून अद्याप दूरच. सतरा ते अठरा जूनपासून जिल्ह्यात पडतील मान्सूनच्या सरी, शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित. पेट्रोलमध्ये इथेनॉलचे मिश्रण आणखीन वाढवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. हरित इंधनाचे सुधारित धोरण लवकरच. विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, दहावीत दोन विषयात अनुत्तीर्ण झाले तरी मिळणार अकरावीत प्रवेश. इयत्ता दहावीमध्ये एक किंवा दोन विषयात अनुत्तीर्ण झालेल्या केवळ राज्य मंडळाच्या विद्यार्थ्यांना अकरावीसाठी प्रवेश देण्याची सवलत लागू करण्यात आली. त्यांचा हा प्रवेश तात्पुरता म्हणजे दहावीतील सर्व विषय उत्तीर्ण होईपर्यंत राहणार आहेत. अलमट्टीमधील पाण्याची उंची वाढवण्यावर कर्नाटक सरकार ठाम, निधी मिळवण्यासाठी प्रयत्नशील, म्हणे महाराष्ट्र सरकारच्या आरोपांमध्ये तथ्य नाही. मुंबईसह राज्यातील हवेची गुणवत्ता ढासळते. वाढत्या वायू प्रदूषणामुळे मानवी जीवन धोक्यात. हवा, ध्वनी व जलप्रदूषणाने टप्पा वरचा गाठला. संत्र्याच्या मृगबहाराची शक्यता धूसर, शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे नुकसान. मृग नक्षत्रापूर्वीच बरसलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी. नाशिक जिल्ह्यात सतराशे हेक्टरवरील आंबा उद्ध्वस्त, आंब्याचे भाव गडगडले. त्र्यंबक, पेठ व सुरगाण्यात सर्वाधिक नुकसान. सुवर्ण तारण कर्ज नियम बदलणार, आरबीआयची माहिती. अडीच लाखांच्या आतील सोने तारण स्वयंघोषणापत्राने. सोने तारण कर्ज अडीच लाख रुपयांच्या आतील असल्यास त्याचे मूल्य सोन्याच्या बाजारभावाच्या पंच्याऐंशी टक्के गृहीत धरण्यात येईल. सोन्यावर किमतीच्या पंच्याऐंशी टक्के कर्ज मिळेल. सोन्याचे मूल्य पंच्याहत्तर टक्क्याने गृहीत धरले जाते. धाराशिव जिल्ह्यात तीन लाखांवर लाभार्थ्यांनी केली केवायसीकडे पाठ. नुकसान टाळण्यासाठी तिसऱ्यांदा मुदतवाढ दिली. तीस जूनपर्यंत करता येणार केवायसी. मोफत बियाणांत प्रति बॅग तीन किलोचा फटका. सोयाबीनचे बियाणे शेतकऱ्यांमध्ये संताप. हेक्टरी पंच्याहत्तर किलो मंजूर, प्रत्यक्षात मात्र सहासष्ट किलोच मिळते. शंभर टक्के अनुदान असल्याने हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाण्यांसाठी आठ हजार दोनशे पन्नास रुपये शासन महाबीजला देणार आहे. प्रत्यक्षात सहासष्ट किलो बियाणेच मिळते. मग हेक्टरी नऊशे नव्वद रुपये गेले कुठे?
सिंचन विहिरींचे अनुदान मिळेना, मजुरांच्या कुटुंबावर उपासमार. इंजोरी महसूल मंडळातील वास्तव, शेतकरी आर्थिक संकटात, प्रशासनाने दखल घेण्याची मागणी. आषाढी वारीला जालन्यातून एकशे पंच्याऐंशी लालपरीचे नियोजन. एकाच गावातील मोठ्या ग्रुपने बुकिंग केल्यास गाडी थेट गावात जाणार. उमराणे बाजार समितीत नाफेडच्या संभाव्य खरेदीमुळे उच्च प्रतीच्या कांद्या दरात पाचशे रुपयांची वाढ. सरासरी दर जैसे थे असल्याने शेतकऱ्यांमध्ये भ्रमनिरास. राज ठाकरेंबरोबर युतीसाठी मातोश्रीवर बैठक झाली. शिवसेना ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरेंचा गौप्यस्फोट. उद्धव ठाकरे सकारात्मक, अनिल पवारांवर जबाबदारी. शेतकऱ्यांची फसवणूक रोखण्यासाठी कठोर कायदा हवा. नाशिक जिल्हा ग्राहक पंचायतीने सरकारकडे बोगस बियाणे आणि निविष्ठांच्या फसवणुकीविरुद्ध कठोर कायदा लागू करण्याची मागणी केली आहे. राज्यातील द्राक्ष बागायतदार यंदाही संकटात. पाऊस, ढगाळ वातावरणामुळे घट निर्मितीवर परिणाम, उत्पादन घटण्याचा धोका. खानदेशात मका लागवड वाढणार, कापूस क्षेत्र घटणार. खानदेशात चांगला पाऊस येईल अशी अपेक्षा आहे. यात खरीपाचे नियोजन सुरू असून शेतकरी यंदा कापसाऐवजी मका लागवडीकडे वळतील अशी स्थिती असून मक्याची लागवड खानदेशात पन्नास ते साठ हजार हेक्टरने वाढेल असे दिसत आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.